विना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ती विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. प्रत्येकाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी व यशस्वी होण्यासाठी चांगल्यातले चांगले शिक्षण घेणे गरजेचे आहे. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे माध्यम आहे. व्यासपीठावरील मान्यवर व शिक्षकांना अभिवादन करून, मित्रांनो, मी नमिता शेखर जगताप आज येथे स्त्री शिक्षणाचे महत्त्व व जबाबदारी या विषयावर बोलणार आहे. चांगल्या विचारांचा समाज निर्मित करण्यासाठी चांगल्यातले चांगले शिक्षण घेणे गरजेचे आहे. जर एका पुरुषाला शिक्षित केले तर एकच व्यक्ती शिक्षित होतो आणि जेव्हा एका स्त्रीला शिक्षित केले जाते तर संपूर्ण कुटुंब शिक्षित होतं, कारण स्त्री हा कुटुंबाचा केंद्रबिंदू असतो. ती आईच्या स्वरूपाने आपल्या मुलांवर संस्कार करते. हे अगदी एका औषधासारखे आहे जे रुग्णाला बरे होण्यास मदत करते आणि पुन्हा निरोगी होण्यास मदत करते. स्त्री व पुरुष दोघेही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक अशिक्षित स्त्री आपल्या कुटुंबाची व मुलांची काळजी ठामपणे घेऊ शकत नाही. तेच जर एक सुशिक्षित स्त्रीने आपली कुटुंबाची व मुलांची जबाबदारी छानपणे पार पाडू शकते. म्हणून तर असं म्हटलं जातं की जर स्त्री शिकली तर कुटुंब शिकतं, कुटुंब शिकलं तर राष्ट्र शिकतं. धन्यवाद.